दहारा शिव लोकसभेच्या निमित्ताने वाशी तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक शाखा प्रमुख यांची आज बैठक आयोजित करण्यात आलेली होती सदर बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या भावना आज आम्ही जाणून घेतल्या भावना खूप तीव्र आहेत कारण मागच्या अठ्ठावीस वर्षापासून धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा धनुष्यबानाचा आहे असा असताना देखील सदरचा महायुतीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेण्यात आला सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करतो की हा मतदारसंघ पारंपरिक हा शिवसेना धनुष्यबाणाचा आहे आपण या निर्णयाचा फेरविचार करावा आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाला हा मतदारसंघ सोडवून घ्यावा आणि दुसरी एक आमची नम्र विनंती आहे जागा कोणाला सुटली आहे उमे उमेदवार कोण आहे यापेक्षा ह्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार निवडून येणार आहे हा क्रायटेरिया विचारात घ्यावा कारण जर निवडणुकीच्या नंतर जर पराभूत उमेदवार जर तुम्ही देत असाल आणि निवडणुकीनंतर जर तो पराभूत जर झाला तर त्याचं जबाबदारी जी आहे ती सर्वस्वी आपणा वरिष्ठांची असणार आहे मी अनुषंगाने सांगतो आज वाशी तालुक्याच्या युवासेना शिवसेना यांची आज लोकसभेच्या वती अनुषंगाने बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्व शिवसैनिकांच्या भावना जाणून घेतल्या आणि जाणून घेतल्या भावना जाणून घेतल्यानंतर असं प्रत्यक्ष निदर्शनास येते की हा धाराशिव जिल्हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालकिल्ला आहे आणि या ठिकाणी एकच वेळेस राष्ट्रवादीचा खासदार राहिलेला असून इतर वेळेस चार ते पाच वेळेस खासदार हा शिवसेनेचा राहिलेला आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी राष्ट्रवादीचा एकही विधानसभा सदस्य नाही एकही महापा महानगरपालिका नाही नगरपालिकाही नाही आणि अशा अनुषंगाने अशी परिस्थिती असताना देखील राष्ट्रवादीला ही उमेदवारी देण्यात आली आणि एकतर्फे ह्या शिवसेनेवर केलेला अन्याय आहे अशी शिवसेनेकाची तीव्र भावना आहे धर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा